मारहाण केलेल्या नातेवाईकांवर शिर्डी पोलिसांनी गुन्हा दाखल करावा तसेच संबंधित कुटुंबाला पोलिस संरक्षण द्यावं या मागणीकरिता गोरक्षनाथ सुरळे यांनी अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण केलंय भूसंपादनाच्या रकमेवरून नातेवाईकांनी वाद घातल्यामुळे उपविभागीय अधिकारी शिर्डी यांनी भूसंपादनाची सर्व रक्कम पाच कोटी रुपये कोपरगाव न्यायालयात वर्ग केली आहे संबंधित रक्कम मिळण्यासाठी आता मला न्यायालयात जावं लागतं मी न्यायालयात जाण्याचा प्रयत्न केला असता माझे नातेवाईक नारायण सुरळे आणि त्यांचे व्याही राजेंद्र जगताप वसंत मुसळे साहेबराव मुळे नाणासाहेब सुरळे बाळासाहेब वर्षे कुंदन मुसळे भूषण सुरळे गौरव सुरळे अनंत सुरळे आणि त्यांचे अनोळखी मित्र यांनी मारहाण केली आहे तसेच न्यायालयात गेल्यास तुला गाडीखाली घालून मारू तसेच तुझ्या मुलाबाळांना देखील संपवून टाकू गाडी खाली घालून मारून निघून जाईल अशी जिवे मारण्याची धमकी दिली अशी माहिती गोरक्षनाथ सुरळे यांनी दिली तर आरोपींनी मला मारहाण केल्याप्रकरणी आणि जिवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून मला न्याय द्यावा तसेच मला न्यायालयात हजर होण्यासाठी सरकारी पोलीस संरक्षण द्यावं या मागणीसाठी गोरक्षनाथ सुरळे राहणार सावळी विहीर यांनी सह कुटुंब अहमदनगरच्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण केलंय जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषणावरून उठणार नाही अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे सवय हद्दीमध्ये भूसंपादनामध्ये जमीन गेलेली आहे दोन वर्षापूर्वी रुंदीकरणामध्ये आणि भूसंपादनाची रक्कम मी कोर्टात जमा झालेली आहे आणि माझे नातेवाईकांनी आधी अचानक वाद घातल्यामुळे ती रक्कम कोर्टात गेली माझे नातेवाईक मला कोर्टात असं मजाव करीत आहे मला मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे अठरा एक दोन हजार बावीस रोजी आणि मी रेसर जखमी अवस्थेमध्ये मी, मी दिल्ली पोलीस स्टेशनला ठाणे अंमलदार मारुती गंभीरे आणि पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांच्याकडे गेलो तर त्यांनी मला सांगितलं की ही कंप्लेंट घेऊ शकत नाही हे तुमचं कौटुंबिक वाद आहे त्याच्यानंतर मी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये इलाज घेऊन घरी आलो आणि त्यानंतर मला वारंवार माझे नातेवाईक त्रास देऊ राहिले का पैसे वाटून घे खाते पुतलेले नाही आहे माझ्याकडे भेदभाव बी आहे खाते पुतल्याचा आणि त्याच्यानंतर मी रेसर चौदा बावीस दोनला बावीस दोन बावीस फेब्रुवारी बावीसला मी अर्ज केला पोलीस स्टेशनला तर मला त्याच्यात न्याय द्यावा आरोपीवर गुन्हे दाखल करावं पोली गुलाबराव पाटलांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही आणि एक कामगार संघटना आणि राजकीय संघटनेने बी पत्रव्यवहार केला डी वाय एस पी सातवसाहेबांसंग सातो साहेबांनी बी तसा चेहरा मारला आदेश दिला का यांचे गुन्हा दाखल करून घ्यावा तरीही गुलाबराव पाटलांनी गुन्हा दाखल केलेला नाही आहे आणि प्रांतसाहेब गोविंद शिंदे हे उपविभागीय अधिकारी शिडी आणि भू त्यांचं प्रकरण ते सगळं त्यांच्याकडं होतं माझ्याकडं वाटपचा फेरफार आहे माझ्या सुलक्यांची माझ्या वडिलांची यांची लेखी जबाब आहे समोर आम्ही वाटप करून घेत नाही सोबत पुरावे असताना गोविंद शिंदे हे प्रांत होण्याच्या आधी नांदगाव तहसील होते आणि आमची या वेळी राजेंद्र लक्ष्मण जगताप जे शिवसेना तालुका अध्यक्ष होते यांचे घरिष्ठ मित्रसंबंध होते आणि गोविंद शिंदेंनी मित्र आणि हो आर्थिक फायद्यासाठी माझ्या कोणत्याही पुराव्याचा विचार न करता त्यांच्या हरकती कायम ठेवून सगळी रक्कम न्यायालयात वर्ग केली आणि ही जाणून बुजून केलेलं आहे जर माझा भेद पडलेला आहे माझ्या घराचे उत्तरे माझ्या नावावर आहे वडिलांच्या नावावर आहे आणि यांची लेखी जबाबदारी आहे ओसे सबल पुरावे असताना गोविंद शिंदे यांनी दोस्तीसाठी आणि आर्थिक फायद्यासाठी माझ्यावर अन्याय केलेला आहे आता मागणी काय करू माझी मागणी आता संबंधित नातेवाईकांवर आणि हे संबंधित अधिकारी आहे यांच्या चौकशी होऊन गुन्हे दाखल व्हावे आणि नातेवाईकांवर गुन्हे दाखल होऊन मला पोलीस संरक्षण माझ्या कुटुंबाला पोलीस संरक्षण द्यावे का जेणेकरून मी न्यायालयात माझे हक्काचे पैसे मिळवण्यासाठी जाईल कारण माझे नातेवाईक जे लक्ष्मी राजेंद्र लक्ष्मण जगताप आहे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे का तू कोर्टात गेला तर तुला गाडी खाली घालून मारेन आमच्या नांदगावचे गाडीवाल्याला वीस हजार रुपये जर दिले तर ते तुला गाडी खाली घालून मारून निघून जातील आमचं काही वाकडं होणार नाही त्याच्यामुळं मी बिना संरक्षणचं कोर्टात आणि घरी माझं जगणंसुद्धा मुश्किल केलेलं आहे त्याच्यामुळं मला संरक्षण पाहिजे आणि यांच्यावर कोणी दाखल नाही आणि मी हे पाठपुरावा करीत असताना आणि वारंवार पत्रव्यवहार मी केलेला आहे मी शिर्डी पोलीस स्टेशन सी एम सगळ्यांशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि शिर्डी पोलीस स्टेशनचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविदास मारी आणि सुरेश देशमुख मी यांना कॉल केला तर मला मदत करा यांनी मला सांगितलं तुम्ही अशी मदत होऊ शकत नाही आमचा काय फायदा आहे त्या यांनी गुंठे घेतलेले आहे सुरेश देशमुख यांनी तर त्या गुंथेची रक्कम देणे आहे मला तर तुम्ही मला मदत करा पैशाची तो मी त्यांना म्हणलो तर तुम्ही मला बी मदत करा गुन्हे दाखल करा त्यांच्या आरोपीवर तर त्यांनी मला बोलून घेतलं माझा मोबाईल हातात घेऊन मला दहा लाखाची मागणी केलेली आहे माझ्याकडे अशी रेकॉर्डिंग बी आहे का त्यांनी माझ्या पैशाची मागणी केलेली आहे बरोबर मी पैसे न दिल्यामुळे संबंधित आरोपीवर गुन्हे दाखल झालेले नाही प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर